डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे संशय कल्लोळ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 27 नोव्हेंबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024चे निकाल लागले रे लागले आणि पुन्हा एकदा मतदान यंत्रावरती अर्थात ईव्हीएम मशीनवरती शंका घ्यायला सुरुवात झाली. अर्थात ज्यावेळेसपासून हे मतदान यंत्र आले त्यावेळेस त्याच्यावरती ह्या शंका घेणं सुरू आहे. फक्त जिंकलेला शंका घेत नाही, हरलेला मात्र शंका घेत आलेला आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर मात्र सामान्य जनतासुद्धा ईव्हीएमकडे शंकेने बघू लागलेली आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संशय कल्लोळ. जिंकले त्यांच्या कानात वारे, जिंकले त्यांच्या कानात वारे, हरले त्यांची हवा टाईट आहे. जिंकले त्यांच्या कानात वारे, हरले त्यांची हवा टाईट आहे. कधी कधी ईव्हीएम चांगली, कधी कधी ईव्हीएम वाईट आहे. कधी कधी ईव्हीएम चांगली, कधी कधी ईव्हीएम वाईट आहे. अर्थात हा फरक चांगल्या वाईटाचा, पराभव आणि जिंकणं याच्यावरती अवलंबून असतो. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा. जिंकले त्यांच्या कानात वारे, जिंकले त्यांच्या कानात वारे, हरले त्यांची हवा टाईट आहे. जिंकले त्यांच्या कानात वारे, हरले त्यांची हवा टाईट आहे. कधी कधी ईव्हीएम चांगली, कधी कधी ईव्हीएम वाईट आहे. कधी कधी ईव्हीएम चांगली, कधी कधी ईव्हीएम वाईट आहे. कधी कधी ईव्हीएम वाईट आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, आमचा काही नारा नाही. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, आमचा काही नारा नाही. ईव्हीएम वरचा संशय कल्लोळ लोकशाहीसाठी मात्र बरा नाही. ईव्हीएम वरचा संशय कल्लोळ लोकशाहीसाठी मात्र बरा नाही. लोकशाहीसाठी मात्र बरा नाही.
पुन्हा एकदा भारतीय निवडणूक आयोगानं जनतेच्या, राजकीय पक्षांच्या मनातला हा संभ्रम काढला पाहिजे आणि खुलेआमपणे त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं पाहिजे आणि हा संशय कल्लोळ मिटवला पाहिजे. एवढा संशय कल्लोळ लोकशाहीसाठी बरा नाही हे सांगणारं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, आमचा काही नारा नाही आणि ईव्हीएमवरचा संशय कल्लोळ लोकशाहीसाठी बरा नाही. ईव्हीएमवरचा संशय कल्लोळ लोकशाहीसाठी बरा नाही, लोकशाहीसाठी बरा नाही. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संशय कल्लोळ. जिंकले त्यांच्या कानात वारे, हरले त्यांची हवा टाईट आहे. जिंकले त्यांच्या कानात वारे, हरले त्यांची हवा टाईट आहे. कधी कधी ईव्हीएम चांगली, कधी कधी ईव्हीएम वाईट आहे. कधी कधी ईव्हीएम चांगली, कधी कधी ईव्हीएम वाईट आहे. दुसरं आणि शेवटचं कडवं. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, आमचा काही नारा नाही. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, आमचा काही नारा नाही. ईव्हीएम वरचा संशय कल्लोळ लोकशाहीसाठी बरा नाही. ईव्हीएम वरचा संशय कल्लोळ लोकशाहीसाठी बरा नाही, लोकशाहीसाठी बरा नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं संशय कल्लोळ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.